ऑपरेशन सिंदूर हे भारताच्या संरक्षण क्षेत्रातील आत्मनिर्भरतेची साक्ष असून 2019पर्यंत देशांतर्गत संरक्षण उत्पादनात 3 लाख कोटी रुपयांपर्यंत वाढवणं आणि सुमारे 50,000 कोटी रुपयांची संरक्षण निर्यात साध्य करण्याचं उद्दिष्ट नक्कीच पूर्णत्वाला जाईल, असा विश्वास संरक्षणमंत्री राजनाथ सिंह यांनी व्यक्त केला आहे. देशाच्या संरक्षण आणि अंतराळ क्षेत्रात कुशल मनुष्यबळाची वाढती गरज लक्षात घेऊन पुण्यातल्या Symbiosis Skills and Professional University इथं School of Defence and Aerospace टेक्नॉलॉजीचं उद्घाटन आज त्यांच्या हस्ते झालं, त्यावेळी ते बोलत होते. भारतातल्या तरुणांनी संरक्षण उत्पादनात उत्साहानं योगदान दिलं आहे, असं त्यांनी सांगितलं. गेल्या दशकभरात भारताचं संरक्षण उत्पादन 46,000 कोटी रुपयांवरून विक्रमी 1.5 लाख कोटी रुपयांपर्यंत वाढलं आहे, अशी माहितीही त्यांनी दिली. आज भारत संरक्षण क्षेत्रात आत्मनिर्भर होत असताना सिम्बायोसिससारख्या संस्था आणि संरक्षणविषयक अभ्यासक्रम अत्यंत गरजेचे आहेत, असं ते म्हणाले. गेल्या 11 वर्षात केंद्र सरकारनं कौशल्य विकासाला मोठं प्रोत्साहन देऊन त्यासाठी पोषक वातावरण निर्माण केलं आहे. कौशल्य हे केवळ उत्पादनाचं साधन नाही, तर ते राष्ट्र उभारणीचं सामर्थ्य आहे, असं ते म्हणाले. भारताला आत्मनिर्भर बनवण्यासाठी तरुणांना कुशल बनवणं तसंच तरुणाईनं स्वदेशी तंत्रज्ञान विकसित करणं गरजेचं असल्याचं मत त्यांनी व्यक्त केलं. संरक्षण मंत्र्यांच्या हस्ते आत्मनिर्भर पुरस्कार आणि स्टार्टअप पुरस्कारही प्रदान केले जाणार आहेत. संध्याकाळी राजनाथ सिंह नाशिकमधल्या ओझर मिनी स्मार्ट टाउनशिपचं उद्घाटन करतील. तसंच उद्या सकाळी ते स्वदेशी बनावटीच्या तेजस MK-1A या लढाऊ विमानाच्या उत्पादन मार्गिकेचं लोकार्पण करतील. HALच्या नाशिक प्रकल्पात तयार झालेलं पहिलं तेजस MK-1 लढाऊ विमान त्यांच्या उपस्थितीत नाशिकमधून आकाशात भरारी घेईल. भारत आणि श्रीलंकेचे दीर्घकाळापासून